नमस्कार मंडळी, सकाळचे 8:30 वाजलेले होत आणि आता मी उदयकडे केस कापूच्या साठी जातोय. पावणा टायमावर त्याचा सलून असा. उदयकडे इलय तर माझ्या पुढे दोन नंबर होते, म्हणून जरा वेळ बसलय. त्याच्यानंतर माझा नंबर इलो. मंडळी, केस खूपच वाढलेले, म्हणून उदयाक सांगलंय जरा बारीकच करून टाक. उदयान सांगलंय तसे बारीक करून दिले आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे माझा लुक होतो. केस कापून झाल्यानंतर गाडी घेतलंय आणि आता मी चाललोय घराक. घराकडे जाऊन आंघोळ करून पुन्हा माका कामाक जावचा असा. घराकडे गेलोय, आंघोळ केलोय, त्याच्यानंतर आता मी कामाक जातोय. कालचा शर्यतीक गेल्यामुळे रिडिंग रावलेला ओरोसचा, जवळजवळ 100 एक मीटर असत, ते मारूक जातोय. जाता जाता गाडयेत पेट्रोल घालूक हया, कमी दाखवता. मंडळी, गाडयेत पेट्रोल घातलंय आणि येऊन पोचलोय ओरोशीत. आता ओरोसचा रिडिंग चालू केलोय. रिडिंग मारीत मारीत येऊन पोचलोय सर मेडिकलकडे. हा असा माझ्या मामाच्या मुलीचा म्हणजे तनुजा घाडीगावकर याचा गांगेश्वर मेडिकल. मंडळी, जर तुम्ही ओरोशीतले किंवा जवळपासचे असशात आणि जर तुमका औषधा किंवा गोळी लागत असतील तर नक्की भेट द्यावा. डिस्काउंटमध्ये तुमका गोळी किंवा औषधा मिळतली. ह्या मेडिकल सर्व्हिस रोडला पारकर कंपाऊंडच्या बाजूक अंगण्यांचे जे गाळे असत त्याच्यात असा. आता रिडिंग माझा मारून संपलेला असा आणि 10:30 वाजून गेलेले असत. आता मी जातोय घराक. घराकडे जाऊन बघूया खंय जावचा. मंडळी, दुपारी जेवलोय आणि झोपलेलोय, तेवढ्यात माका भाड्याचो फोन इलो. आता मी भाड्याक जातोय गुरु सावंताकडे. गुरु सावंत, मदन सावंत आणि भाई सावंत फणस विकूच्या साठी मुंबईक जाय होते. भाई आता कुडाळात येऊन उतारलेलो असा, काहीतरी घेवच्या साठी बेकरीत गेलो. भाई इलो तसो तेंका आणून सोडलंय रेल्वे स्टेशनाक. आता चालले ते मुंबईत आणि मी जाते आता घराक. चला तर मग मंडळी, जर तुमका व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, इंस्टाक फॉलो करा. धन्यवाद. आणि जरा व्हिडिओ लेटच येतो, त्याच्यासाठी जरा सांभाळून घ्या.